गळे कबुलायतदार गावकर जमीन प्रश्न माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्यामुळे सुटला आहे गतवर्षी तत्कालीन पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि तत्कालीन शिक्षण मंत्री केसरकर यांच्या उपस्थितीत सातबारांचं वाटप झालं होतं असं असताना भाजपचे माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे हे गळेगाव महाराष्ट्र शासनाच्या सात बारा नोंदीतून स्वतंत्र झाला असं सांगून केवळ दिखाऊपणा करत आहेत असा टोला शिवसेना जिल्हा प्रमुख संजीव परब यांनी पार्टीच्या पदाधिकारी श्री संदीप गावडे यांनी काही वेळापूर्वी प्रेस घेतली आहे आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी गावाविषयी एक निर्णय झाला आहे की जमीन वाटप संदर्भात तो त्यांनी जाहीर केला की स्वतंत्र झाला स्वातंत्र्य झाल्यासारखं वाटतंय ते। मला त्यांना सांगायचं आहे भारत देश एकोणीशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झाला त्यामुळे हे स्वातंत्र्य झालं ते स्वतंत्र झालं स्वातंत्र्य कोणी केलं त्याचं नाव घेणं सुद्धा तेवढंच अपेक्षित होत दोन हजार एकोणीसमध्ये गव्हर्नमेंटकडे ऍप्लिकेशन दिली गेली आणि दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार जे कबलू बागायतदार आहेत त्यांना वाटप हे झालेलं आहे पण जमिनीचं समान वाटप झालेलं आहे पण आंबोलीतल्या ग्रामस्थांनी आणि चौकूच्या ग्रामस्थांनी असं सांगितलं की जोपर्यंत जे जो वन विभाग आहे वनविभागाचा जो शेरा आहे तो जो मध्ये निघत नाही तो मध्ये तुम्ही वाटप करू नका करताना दोन्ही एकत्र करता झाले पाहिजेत कबलूबागायतर आहे आणि जो फॉरेस्टचा जो शेरा लागले होते तो निघे निग, निगा निघाल्यावरच तुम्ही वाटप पत्र करा दोन हजार ते तेवीसचा निर्णय घाला त्यांनी प्रेस घेऊन सांगितलं की समान वाटप झालं स्वातंत्र्य झालं आणि त्यात त्यांनी सन्मान्य ज्यांनी केलं केसरगड साहेबांनी आणि त्याचे जे अध्यक्ष आहेत हे केसरगड साहेब आहेत तिन्ही गावाचे ते सुद्धा सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखालीची जेव्हा मीटिंग झाली दोन हजार बावीसला रोजी बैठक झाली त्यावेळी त्यांच्या निदर्शनानुसार त्यांना अध्यक्ष केले गावाच्या सरपंचा त्या कमिटीत आहे सरकारी अधिकारी त्यामध्ये कमिटीत आहेत त्याच्यामुळे हे मी केलं तीनशे पासष्ट दिवसात हे झालेलं नाही किंवा सहा महिन्यात असं होत नाही त्याच्यामुळे केसरकरांचं नाव बाजूला ठेवून मी काहीतरी केलं असं आविर्भा आविर्भाव ते आणतायत पण या जनतेला माहिती आहे केसरकर ह्यासाठी दहा वर्ष लढा देत आहेत जर आता सुद्धा आम्ही आंबोर आम आणि चौकच्या कबूबागाच्या जमिनी आहेत त्याचं समान वाटप आम्ही करू शकतो पण तसं ती तिकडच्या ग्रामस्थांना ते नको आहे म्हणून हा विषय थांबलेला आहे आम आम्हाला ह्या गोष्टीचं वाईट वाटलं ज्या माणसाने केलं त्याचं नाव नाही घेता फक्त आपल्याच पक्षातील नेत्यांची नावं घेऊन तुम्हाला जनतेला काय दाखवायचं आहे तुम्ही बोलणार आणि आम्ही गप्प बसणार असा विषय नाही आहे याची जर खरी जर मेहनत असेल मी कोणी याच्यात मेहनत घेतली नाही असं म्हणत नाही आहे कोणी सर्वांनी खालू जायची मदत केली असेल पण ज्या माणसाने हा लढा उभारला ज्या माणसाने हा लढा तडीस नेला त्या माणसाचं नाव न घेणं हे योग्य नाही हे हे चौकूचे ग्रामस्थांचे अध्यक्ष आहेत ह्या विषयासंदर्भात दिनेश गावडे उद्या त्यांना जर वाटलं कबलू बघायचं जमनी आम्हाला वाटून द्या उद्या वाटून देऊ शकतो पण वनखात्याच्या जे जे जमनी आहेत जे लागले फॉरेस्ट त्याचं काय आणि त्याचा जो शासनबिंद आहे हा तुम्हाला मी सर्वांना देईन शासन निर्णय हा सगळ्यात हा हा दोन हजार तेवीसमध्येच झालेला आहे आणि हे दोन हजार पंचवीस आहे दोन तीन वर्षांनी येऊन मी केलं मी केलं काय केलं केलं काय त्याच्यामुळे संदीप गौडसारखे किंवा सुज्ञ माणसाने असं बोलू नये मला वाटलं नव्हतं हो की संदीप गौडसर काही हुशार व्यक्तिमत्व मी केलं मी केलं माझ्या नेत्यांनी ने केलं असं करेल आम्ही म्हणत नाही ने तुमच्या नेत्याने काहीच नाही केलं पण ज्या माणसाने या विधानसभेची गेली पंधरा आणि सोळा साडे पंधरा वर्ष जे आमदार म्हणून काम करतात त्यांच्याशिवाय झालं काय त्यांनी काहीच नाही केलं ह्या ज्या मिटिंग झाल्या त्या ते त्यांच्या मुख्यमंत्र्यांबरोबर अन्य कोणाबरोबर वन खात्याबरोबर सर्वांबरोबर ह्या दीपक भाईंच्या अध्यक्षतेखाली झाल्या तिन्ही गावाचे जे जमिनी संदर्भातले जे अध्यक्षपद आहे ते सी एमने नेमलेलं आहे आणि जी आर आहे आणि तेव्हाच झालं आहे पण लोकांनी लोक म्हटले चौकोचे आणि आम्हाला एका वेळी पाहिजे म्हणून त्याच्यामुळे त्यांनी असं परत कधी वक्तव्य करू नये मी आज थोडक्यात बोलतोय थो खाजगी म्हणे असं त्याच्या दे खाजगी म्हणे एकदम देऊन आम्ही एकदम त्याचे राज्यसुद्धा आता सरकार दप्तरी येणार येणाऱ्या एक दोन महिन्यात तो सुद्धा केसरवर सोडवतील आणि दोन्ही गोष्टी एकावेळी एकत्र करून समान वाटप केलं जाईल मी तुम्हाला एवढंच सांगण्यासाठी हे सांग हे जे कोणी जर काम करायचं असेल गेचं चौकुळचं आणि आंबोलीचं ह्याच्यातलं शंभर टक्के काम हे सन्मान्य केसरकर साहेबांनी केलेलं अन्य कोणाचा काहीही संबंध नाही आहे लक्षात घ्या परत परत सांगतोय त्याचे अध्यक्षच सी एमने नेमलेले आहेत सन्मान्य केसरकर साहेबांना फक्त ग्रामस्थांनी नको म्हटलं म्हणून कबलबागा त्याचे समान वाटप शिल्लक आहे आता गॅस गॅससुद्धा जे खाजगी होऊन आहेत ते वाटायचं आहेच ते उद्या वा घेणार नाहीत त्याचुद्धा समान वाटप आहेत बघा तर आणायची लिस्ट आणि दाखवायची अरे कोण त्याचा अध्यक्ष आहे कोणी केलं आहे दोन हजार एकोणीसपासून कोण बोलतो आहे सहा महिन्यात झालं का त्याच्यामुळे आज थोडक्यात बोलतोय जास्त काय बोल बोलत नाही तुम्हाला जे आरची कॉपी सगळ्यांनाच मी देईन आणि आता लवकरच शासनादेश निघेल की जी खाजगी वने संदर्भात जी आहेत तो सुद्धा निघेल ते पण काम झालेलं आहे ते सुद्धा केसर प्रसाहेब करतील मला या ठिकाणी आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईंच सा युट्यूब चॅनल